मंडळी, मराठी सिनेमा मोठा होत नाही म्हणायचं कारण आजपासून बंद करा. कारण तुम्हाला माहित नव्हतं की मराठी सिनेमा कशामुळे मोठा होत नाही, त्याचं कारण मी आज सांगणार आहे. मराठी सिनेमा मोठं न व्हायचं सगळ्यात मोठं कारण आपले मराठी कलाकारच आहेत. काय आहेत, कशा पद्धतीने आहेत, किंवा हे बेटर हाफची लव्ह स्टोरी हे काय नेमकं खिचडी आहे, याच्यावरच मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी sarvesh आणि तुम्ही बघताय shabdvede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, बेटर हाफची लव्ह स्टोरी, जसं ह्याचं नाव आहे ना बेटर हाफ हे इंग्लिशमध्ये, लव्ह स्टोरी हे पण इंग्लिशमध्येच आहे ऍक्च्युली, पण ची शब्द फक्त मराठी आहे ना, तेवढंच काय ते या आपल्या इंडस्ट्रीमध्ये ह्या पिक्चरनं काय ते मिळवलंय. अर्थ काय आहे, बेटर हाफची लव्ह स्टोरीमध्ये या पिक्चरमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे याचा डिरेक्टर. हो, या सिनेमाचा प्रॉब्लेम याचा डिरेक्टर आहे. काय माहितीये का, त्याचा डिरेक्टर संजय अमार. याचे जर जुने तुम्ही चित्रपट बघाल, मी इथं फोटो दाखवतो, फोटो बघा तुम्ही, रिगार्ड अँड पीस हा पोस्टर बघा, पोस्टरवरनं तुम्हाला कळणार असेल की हा कसल्या दर्जाचा सिनेमा असणार आहे. दुसरा पिक्चर आहे डिटेक्टिव्ह दिवा, याचा पण पोस्टर बघा, याच्यावरनं पण तुम्हाला अंदाज येईल की कसल्या दर्जाचा चित्रपट असणार आहे. बाय the way, हे बी ग्रेडच वाटतात मला ऑब्व्हियसली. हिंदीतले एक डिरेक्टर आहेत संजय अमार नावाचे, अमार अमार जे काय आहेत ते, पण इथं मराठीमध्ये त्यांनी चित्रपट बनवला आहे Subodh भावेंना घेऊन. Subodh Bhave हे नाव एवढं भारी आहे किंवा एवढे चांगले चांगले चित्रपट त्यांनी बनवलेत, एवढे भारी भारी चित्रपट आपण बघत आलोय त्यांचे, त्यांना कितीतरी लोक आयडल मानतात, पण त्या माणसाला पण क्रिंज बनवायचं काम या संजय अमार या डिरेक्टरनी केलंय या बेटर हाफची लव्ह स्टोरीमध्ये. क्रिंज म्हणजे तुम्ही जर ट्रेलर बघाल ना, आई शपथ डोक्याच्या तारा उडतील. काय त्यांचं डबिंग, काय त्यांचा आवाज, ऍक्टिंगवर आपण नाही बोलायला पाहिजे कारण Subodh Bhave खूप चांगले ऍक्टर आहेत, पण ह्यात नाही केले चांगलं, खरंच नाही केले. एक व्ह्युअर म्हणून तुम्हाला क्लिअर सांगतो, नको वाटतं बघायला, ऍक्च्युली नको वाटतं. त्यातल्या त्यात त्यांची को स्टार कोण आहे, rinku rajguru. आर्ची आठवली का तुम्हाला? आर्ची, तुम्हाला काय वाटतं तिच्याकडे कामं नव्हती म्हणून असले चित्रपट करते का ती? तिचं वय 24 आहे आणि Subodh Bhave सरांचं वय 50 आहे. 50 वर्षाच्या म्हातारी म्हणता येणार नाही, पण ठीक आहे, पुरुष, म्हातारी पुरुष ऑब्व्हियसली आहेत तर आहेत, आणि 24 वर्षाची rinku rajguru म्हणजे मुलगी. जेव्हा जेव्हा ते दोघं त्यांचं लव्ह अँगल दाखवलेत ना चित्रपटामध्ये, किंवा जेव्हा जेव्हा त्यांचं लव्ह सीन्स दाखवलेत ना, लिटरली असंच वाटतं की ते मुलगा म्हणजे मुलगी आणि तिचा पप्पा आहे. मुलगी पप्पा एखाद्या आपल्या मुलगीला कसं प्रेम दाखवतो किंवा किती प्रेमाने गोंजारतो, सेम वाटतं. आणि त्यातल्या त्यात जर हे कल्चरबद्दल बोलायला गेलं तर एक डार्क, एक जी गोष्ट डार्क मला वाटते इथं मला नमूद करायची आहे, असले चित्रपट बनवून नेमकं समाजामध्ये काय दाखवायचं आहे? म्हणजे आतापर्यंत ठीक होतं की भरपूर वेळा असं दाखवायचं की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवायचे, लग्नानंतर पण बाहेर अफेअर ठेवतात हे दाखवायचे, हे चालू होतं. आता हे असं कल्चर दाखवायचं ट्राय करतायत की एक 50 वर्षाचा पुरुष जो अर्धा म्हातारा झालाय आणि एक 24 वर्षाची नुकतंच तरुण झालेली एखादी मुलगी आहे, त्या दोघांच्या मध्ये लव्ह अँगल दाखवले. किंवा रिअल लाईफमध्ये तर तुम्ही बघा 50 आणि 24 आहे, पिक्चरमध्ये जे असेल ते असेल, पण ह्याचा थॉट प्रोसेस काय आहे मला सांगा. साईडचे काका मामा किंवा साईडचे नाना, ही जी आपल्या घरा शेजारी राहणारी जी मंडळी आहेत जी खूप चांगली आहेत, असले चित्रपट बघितल्यानंतर त्यांना का अशा भावना यायला नाही पाहिजेत की त्यांच्या शेजारी राहणारी लहान 23-24 वर्षाची मुलगी आहे तिच्याबरोबर पण त्यांचं काहीतरी अफेअर होऊ शकेल? का वाईट नजरेने ते बघणार नाहीत मला सांगा. आणि जर काहीतरी चुकीच्या घटना घडल्या, काहीतरी प्रॉब्लेम झाले की मग वेगळंच काहीतरी कारण. या पिक्चरचं कल्चर तसंच आहे की बाबा एवढं 50 वर्षाचा मुलगा आणि 24 वर्षाची मुलगी या दोघांच्या मध्ये प्रेम प्रकरण, लग्न बिग्न सगळं जे काय दाखवले, it's okay. यांचा एक इंटरव्ह्यू बाहेर आलता, त्या इंटरव्ह्यूवर आपण बोलूया. इंटरव्ह्यूमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट ते म्हणतात, ते डिरेक्टर आहेत, त्याला मराठी बोलता येत नाही सगळ्यात पहिली गोष्ट, आणि मराठी चित्रपट काढलाय याच्यावरून विचार करा. ठीक आहे, मराठी बोलता येत नाही, पण एक लाज वाटायची गोष्ट आहे, ते तिथं इंटरव्ह्यूमध्ये आपल्या मराठी चॅनलवरती एक इंटरव्ह्यू आहे, चॅनलचं नाव मला लक्षात नाही आता, त्या चॅनलवरती त्यांचा इंटरव्ह्यू आलाय, I think लेट्सअप मराठी का काय कुठं तरी आहे, नाव मला माहित नाही, मी मेन्शन करेन इथं, तुम्ही जाऊन नक्की बघा. तिथं इंटरव्ह्यू चालू आहे, इंटरव्ह्यूच्या पहिल्याच सुरुवातला त्यांची एक लाईन आहे, ते बेधडकपणे म्हणतात की बाकी सभी इंडस्ट्री तो ग्रो हो गई, लेकिन मराठी का एक पॅटर्न ऐसे ही चल रहा है. ते त्यांचं जाऊ दे, तो हिंदीमधला असला किंवा काय, पण साईडला प्रार्थना बहिरे असतील किंवा rinku rajguru असतील किंवा अँकर असतील त्या चॅनलचे, तुम्हा लोकांना लाज नाही वाटली पाहिजे की मराठी चित्रपटाचा डिरेक्टर हिंदी आहे आणि त्यातल्या त्यात तो हिंदीला खूप चांगलं म्हणतोय, हिंदी खूप ग्रो झालं, खूप अपडाऊन बघितलं त्यांनी, खूप चांगलं चालू आहे आणि मराठी एका पॅटर्नमध्ये चालू आहे. तुम्ही तिथल्या तिथं थोबाड आणली पाहिजे. कारण एक तर एका साईडला आपण म्हणतोय की आपली इंडस्ट्री मोठी होत नाही, मोठी होत नाही, काय झालं, चित्रपट चांगले येत नाहीत, पैसे मिळत नाहीत, फायनान्स मिळत नाहीत. अरे पण तुमच्या तोंडावर येऊन जर तो मराठी इंडस्ट्रीची आबरू काढत असेल तर तुम्ही शांत बसत असाल तर यात तथ्य काय मला सांगा. मग तुम्ही म्हणूच शकत नाही की मराठी इंडस्ट्री मोठी होत नाहीये. त्यातल्या त्यात rinku rajguru म्हणते की मला प्रार्थना दिदी जी आहे ते सगळं पिक्चरमध्ये सगळं शिकवली, म्हणजे या चित्रपटाच्या दरम्यान ते सगळं शिकवली कारण मी लहान आहे. ती लहान आहे, मग या चित्रपटाचा हेतू काय होता की कसल्या गोष्टी शिकवायच्या होत्या नेमकं, की 50 वर्षाच्या पुरुषाशी प्रेम करावं किंवा 50 वर्षाच्या पुरुषाशी को-आर्टिस्टशी प्रेम करावं. बघा इथे मी एक गोष्ट क्लिअर करतो की चित्रपटमध्ये बाबा ॲज अ कलाकार म्हणून काम करतात किंवा तुला काय प्रॉब्लेम आहे, ते कलाकार आहेत, ते कितीही वर्षाचा रोल करतील, भलेही ते किती जरी म्हातारे झाले तरी पण ते यंगचा रोल करतील. बाबांनो काहीही करा पण रिअल फॅक्ट काय आहे हे पण समजून घ्या. चित्रपटामध्ये ते किती जरी तरुण दाखवलं असलं किंवा चित्रपटामध्ये तिला किती ती सेम वयीन दाखवलं असलं, पण रिअल आपल्या लोकांना माहिती आहे ना, रिअल लाईफमध्ये माहिती आहे ना की ते 50 वर्षाचे आणि ते 24 वर्षाचे आहेत. मी चित्रपटाच्या आतलं बोलत नाही आहे, त्या चित्रपटामुळे चित्रपटाच्या बाहेर जो प्रभाव पडतो त्याच्याबद्दल बोलतोय. ऑब्व्हियसली सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या वयामध्ये एवढा डिफरन्स आहे. त्यांची मध्यंतरी कुठे सिरियल पण आली होती. मला असं वाटायला लागलं की आपले जे सरांना बहुतेक, subodh bhave सरांना बहुतेक असेच रोल ऑफर व्हायला लागलेत की काय मला माहित नाही, पण ठीक आहे. त्यानंतर मुलगी आणि बाबाच दिसतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की कुठलाही त्यातला एक सीन बघितला तरी फक्त मुलगी आणि बाबा म्हणजे हेच आहेत असं वाटतात. जबरदस्ती प्रेम दाखवायचे ट्राय त्या प्रत्येक सीनमध्ये, प्रत्येक डायलॉगमध्ये दाखवलं जाते. अजून एक गोष्ट म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये खूप तोऱ्यानं आणि खूप अभिमानानं सांगतात हे की बाबा हे जो पिक्चर आहे याचं नाव विसरण्यासारखं आहे, ऍक्च्युली मी विसरलोच, बेटर हाफची लव्ह स्टोरी हा जो चित्रपट आहे हा 6 दिवसात बनवलाय म्हणे.
ही अभिमानाने सांगायची गोष्ट नाही आहे, ही लाज वाटायची गोष्ट आहे. 6 दिवसात चित्रपट बनत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही मराठी चित्रपटाला एवढं कमी धरताच कसं की 6 दिवसात चित्रपट बनवला आम्ही हा, किंवा पटकन आवरलं का कुठं फिरून यायचं वेळ खंडाळा लोणावळ्याला, 6 दिवसात चित्रपट बनवला. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे की तुम्ही मराठी इंडस्ट्रीला एवढं कमी लेखता की तुम्हाला असं वाटतं की 6 दिवसात मराठी चित्रपट बनवून तयार होतो. किती गडबडीत, किती आवराआवरीमध्ये केले. त्यांचं काय डबिंग फालतू आहे डबिंग. तुम्ही ते ट्रेलर जरी बघितला ना, ट्रेलरमध्ये डायलॉग आणि त्याचे उच्चार ऐका, तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय. किंवा म्युझिक, BGM, background score, मला तर वाटतं ते साऊंड इंजिनिअरिंग सकाळी उठल्या उठल्या काय काल रात्रीचा भात डबल खाल्ला काय मला माहित नाही. प्रत्येक ठिकाणी बॅकग्राऊंड म्युझिक, प्रत्येक ठिकाणी म्युझिक, प्रत्येक ठिकाणी साऊंड इफेक्ट, गरज नसताना, गरज नसताना. आणि बॅकग्राऊंड म्युझिक पण म्हणजे सीन आणि बॅकग्राऊंड म्युझिक हे जबरदस्ती असं वरनं रबर बिबर जरी बांधलं तरी पण ते मॅच होणार नाहीत. असं सीन एका दुसरीकडे चाललाय, बॅकग्राऊंड म्युझिक तिसरंच काहीतरी वाजायला लागले, अगदी फालतूपणा होता. त्यातल्या त्यात डबिंग, म्युझिक, साऊंड इंजिनिअरिंग हे सगळं होतंय, पण Subodh Bhaveंच्या वरती मला खूप म्हणजे वाईट वाटतंय की एवढे चांगले कलाकार, एवढे आयडल, आम्ही स्वतः देखील त्यांना आयडल मानतो. आमच्यासारखे कित्येक कलाकार आहेत, थिएटर आर्टिस्ट आहेत किंवा नुकतंच इंडस्ट्रीमध्ये जे काम करतायत ती लोक आहेत, ते सगळे लोक Subodh Bhave सरांना एवढं मोठं आयडल मानतात. पण आता खरंच असे चित्रपट बनवून क्रिंज ऍक्टिंग काय असते किंवा क्रिंज सिनेमे काय असतात हे Subodh Bhave सर दाखवतात असं वाटायला लागले. त्यातल्या त्यात ते जसं मगाशी म्हटले की 6 दिवसात बनवलाय, असंच असं का चला असंच जाऊन येऊया, असंच फिरून येऊया, अशा प्रकारे हा चित्रपट बनवलाय. ना काय ह्याच्यामध्ये काय ते लेखक म्हणजे लेखन चित्रपटाचं चांगलं नाही आहे, ना काय ते डबिंग चांगलं नाही आहे. त्यातल्या त्यात 24 वर्षांची मुलगी आणि 50 वर्षांच्या पुरुषांचं प्रेम कसं दाखवलं पाहिजे किंवा हे कसं लोकांच्या समोर येईल हे जास्त दाखवलंय. ओव्हर ऍक्टिंग म्हणजे बाकीचे जे पण कलाकार आहेत, ते आई बाबाचा रोल केलेले किंवा तो जो मित्र आहे किंवा बाकीचे पण जे काही आर्टिस्ट आहेत त्या सगळ्यांचं ओव्हर ऍक्टिंग वाटत्या. ते कलाकार वाईट नाही आहेत, पण जस्ट because of direction आणि जस्ट because of लिखाण, ह्या दोन गोष्टींच्यामुळं तुमचा ते म्हणतात की कॅप्टन ऑफ the ship डिरेक्टरच जर डोक्यावर पडलेला असेल तर काय चित्रपट चांगला बनणार आहे मला सांगा. त्यामुळे ह्या सगळ्या कलाकारांची एवढी चांगली ऍक्टिंग असून देखील या चित्रपटामध्ये क्रिंज ऍक्टिंग वाटते, एकदम फालतू ओव्हर ऍक्टिंग वाटते. त्यातल्या त्यात हिंदीमध्ये एखादा म्हणजे मला असं म्हणायचं की ते हिंदीवाले जे आता येऊन हे चित्रपट बनवले त्यांना एवढंच जर बनवायचं म्हणजे आपल्या भाषेत खाज आहे तर त्यांनी हिंदीमध्ये गाणी करावी किंवा ते तुम्हाला ॲडल्टपणाच दाखवायचं आहे किंवा असे काहीतरी सब्जेक्टला हात लावायचा तर ते OTT platform पडलेत की ते त्याच्यावरती फक्त ॲडल्टच दाखवतात, त्याच्यावर कुठलं तरी एखादी वेबसिरीज बनवा, त्याच्यावर काहीतरी काय तुम्हाला करायचं आहे ते करा. पण मराठी इंडस्ट्रीमध्ये ऑलरेडी एवढा मोठा प्रॉब्लेम असताना, ऑलरेडी ती इंडस्ट्री मोठी होत नाहीये, मोठी होत नाहीये असं आपण म्हणत असताना त्यात आणि भरीत भर म्हणून असले सिनेमे त्यातल्या त्यात आत्ताच्या टॉपच्या कलाकारांना घेऊन बनवणं ही किती मोठी चूक आहे हे जरा कधीतरी विचार करा. कारण Subodh Bhave हा हलका कलाकार नाही आहे, हा टॉपचा कलाकार आहे. पण जर टॉपचा कलाकारालाच घेऊन जर तुम्ही अशा वेळी असे चित्रपट बनवला तर काय राहिलं मराठी इंडस्ट्रीचं मला सांगा. त्यामुळे सध्या खूप म्हणजे फेक वाटतं, ते खूप खराब वाटतं, त्यामुळे सगळं चालू आहे. त्यापेक्षा हिंदीमध्ये एखादं गाणं किंवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या टाईपच्या OTT प्लॅटफॉर्मवरती त्या टाईपचा कंटेंट तुमचं तुम्ही बनवा आणि तिकडे तुमची करा जे काय असेल ते. पण मराठी इंडस्ट्रीमध्ये येऊन असे चित्रपट बनवून तुम्ही अजून जरा प्रॉब्लेम मोठा करायला असंच होतं. पण हे मराठी सोबतच होतं ऑब्व्हियसली, हिंदीमध्ये काय याचं काय यांना कोण विचारत पण नाही खरं सांगायचं तर, पण मराठी बरोबरच होतं. कारण चार पैसे मिळाले कलाकारांना तर कलाकार पण कन्फ्यूज होतात की हे चित्रपट करावेत की नाही करावेत, आणि अशामुळं ही मोठी चूक करून बसतात. पण मला कधी कधी वाटतंय की आपण बाहेर आहे, आपण बाहेरून बघतोय, बाहेरून आपण टिप्पणी करतोय, बोलतोय, पण आतमध्ये असलेल्या गेममध्ये असलेल्या कलाकारांना म्हणजे Subodh Bhave असतील, Rinku Rajguru असतील, ह्या एवढं वर्ष काम करत आले, त्यांना नाही समजत का की आपण हा चित्रपट करावा की नाही करावा? किंवा त्यांना नाही समजत का की क्रिटिक्स असतील किंवा बाकीचे व्ह्युअर्स असतील नंतर आपल्याला क्रिंज बोलू शकतील किंवा हे फॉर्मॅट अजिबात चालणार नाहीये, त्यापेक्षा एखादा मराठी कुठला तरी चित्रपट बनवावा. मोठा प्रॉब्लेम हाच आहे की तुम्हाला मराठी लोकांच्या बरोबर काम करायचं नाहीये. मराठीतला कोणताही कलाकार घ्या, त्याला हिंदी बरोबर काम करायचं आहे, त्याला हिंदी डिरेक्टर बरोबर काम करायचं आहे. आणि जर असं असेल तर तुम्ही हिंदीच करा. म्हणजे गरज नसताना अजिबात चांगलं प्रोडक्ट बनलेलं नसताना मराठीत रिप्रेझेंट करायची काहीच गरज नाहीये. हा, जर चांगलं रिप्रेझेंट करण्यासारखं प्रोडक्ट बनलाय, चांगलं रिप्रेझेंट करण्यासारखं चित्रपट बनलाय, हमखास लोक डोक्यावरती घेतील. पण जर बनलेलं नाही आहे तर ते नाही करावं असं मला वाटतं. चार पैशांसाठी असे चित्रपट बनवणं सगळ्यात मोठी चूक आहे असं मला वाटतं. यामुळे इंडस्ट्रीची वाट लागते, सिरियसली वाट लागते. आणि मग आपण म्हणत बसतो की बाबा का चालत नाही आहे, का चालत नाही आहे. त्यानंतर एवढं चांगलं असताना या कलाकारांना पण मला हेच विचारायचं आहे की बाबा एवढं चांगलं त्यांचं प्लॅटफॉर्म असताना, एवढं चांगलं त्यांचं एक प्रवास असताना असे चित्रपट बनवून काय नेमकं होतं मला ते कळत नाही. पण एक लाईनमध्ये म्हणायचं झालं तर असे चित्रपटपासून लांब राहा, व्ह्युअर नव कलाकार. अशा चित्रपटांमध्ये काम करण्यापेक्षा ऑब्व्हियसली स्वतःची म्हणजे प्रॅक्टिस काय असेल ती करा, पण असे चित्रपट कृपया बनवू नका. आत्तापर्यंतचा सगळ्यात क्रिंज पिक्चर मला वाटला हा, खरंच. नाव काय ह्याचं परत नाव विसरतो मी, बेटर हाफची लव्ह स्टोरी. ऑब्व्हियसली पिक्चर बघण्यासारखा मला तर काय वाटत नाही आहे आणि बघू पण नका खरं सांगायचं तुम्हाला, कारण जे काय दाखवलं आहे चित्रपटामध्ये अजिबात काय बघण्यासारखं नाही आहे. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपलं हक्काचं चॅनल shabdvede marathi आणि आपलं हक्काचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आवडला तर, आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, या सिनेमाबद्दल हे नक्की सांगायला विसरू नका. धन्यवाद.